नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शिवाजी सावंत यांची राधेय.
हो, अगदी.
आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून कळते की ही कादंबरी म्हणजे महाभारतातल्या कर्णावर आधारित आहे, एक अत्यंत महत्त्वाचं पात्र.
बरोबर.
आणि आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की मिळालेल्या माहितीच्या आधारे राधेय नक्की इतकी खास का मानली जाते, म्हणजे कर्णाच्या आयुष्याकडे ती कोणत्या वेगळ्या नजरेनं बघते हे समजून घेणं.
आणि यातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही कर्णाची कहाणी आहे, पण ती स्वतः कर्णाने सांगितल्यासारखी आहे. त्याचा आत्मकथनच जणू.
अच्छा, म्हणजे थेट कर्णाच्या तोंडून.
हो, त्यामुळे तो जो सूर्यपुत्र आहे, दानशूर आहे, त्या योद्ध्याच्या मनात नक्की काय सुरू होतं याची एक झलक आपल्याला मिळते. त्याच्या आतली घालमेल समजून घेण्याचा हा प्रयत्न आहे.
अरे वाह, हे तर खूपच रंजक आहे. म्हणजे नेहमी जी आपण महाभारताची गोष्ट ऐकतो त्याच्यापेक्षा हा एकदम वेगळा अँगल झाला. फक्त घटना नाही तर भावना महत्वाच्या.
अगदी. आपल्या माहितीमध्ये पण हाच मुद्दा दिसतोय बघा, कर्णाचं मनोविश्व, त्याचा तो सततचा संघर्ष आणि मुख्य म्हणजे समाजाकडून सतत नाकारल्या जाण्याची ती जी भावना आहे, तो अपमान, त्यावर खूप भर आहे.
हो, म्हणजे जन्मापासूनच त्याला जे भोगावं लागलं, ओळख लपवणं, सुतपुत्र म्हणून हिनवलं जाणं.
बरोबर. आणि त्या सामाजिक अवहेलनेतून स्वतःची एक ओळख म्हणजे अस्मिता शोधण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे तो खूप प्रभावीपणे मांडलाय लेखकाने.
खरंय. त्यामुळे ही फक्त कर्णाची गोष्ट नाही राहत मग.
नाही, ती कुठल्याही एकाकी स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडणाऱ्या माणसाची गोष्ट वाटू लागते.
आणि मग याच पार्श्वभूमीवर कर्णाच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू समोर येतात, नाही का?
एकीकडे कमालीचा स्वाभिमानी,
पण दुसरीकडे तितकाच हळवा सुद्धा.
हो, दानशूर म्हणून जगात ओळख, पण पावलोपावली अपमान. एक निष्ठावान मित्र, प्रेमळ मुलगा, पण त्याला कधीच पूर्ण स्वीकृती मिळत नाही.
आणि एक मोठा योद्धा असूनही त्याचं मूळ, त्याची जात, ही गोष्ट त्याला सतत टोचत राहते.
हे जे द्वंद्व आहे ना,
तेच महत्वाचं आहे.
हो, हेच द्वंद्व राधेला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातं.
हम्म.
कर्णाची ही जी कॉम्प्लेक्सिटी आहे, त्याचा अभिमान आणि त्याची असुरक्षितता, त्याची दानत आणि त्याची वेदना, शौर्य आणि हतबलता.
हे सगळं सावंत यांनी खूप ताकदीनं उभं केलं आहे, असं आपल्या माहितीमध्ये पण म्हटलंय.
अगदी. आणि त्यासाठी त्यांनी जी भाषा वापरली आहे ती पण तितकीच प्रभावी आहे. एकदम समृद्ध शब्दकळा आणि संवाद तर असे की थेट काळजाला भिडतात.
म्हणजे कर्णाच्या भावना वाचकांपर्यंत थेट पोहोचतात.
नक्कीच.
याचा अर्थ असा की ही कादंबरी वाचताना फक्त महाभारतात काय घडलं हे कळत नाही, तर त्या घटनांमागच्या माणसांच्या भावना, त्यांचे हेतू, त्यांचे संघर्ष हे एका नव्या पद्धतीने समजतं.
बरोबर.
पारंपरिक कथानकात आपण कर्णाला अनेकदा खलनायक किंवा फक्त एक दुर्दैवी वीर म्हणून पाहतो, पण ही कादंबरी त्याच्या बाजूने सहानुभूतीने विचार करायला लावते.
त्याच्या कृतींमागे काय विचार असू शकेल हे समजायला मदत करते.
हो, आणि हेच या कादंबरीचं मोठं योगदान आहे मला वाटतं. ती आपल्याला नेहमीच्या नायकांच्या पलीकडे पाहायला शिकवते. एका तथाकथित प्रतिनायकाच्या नजरेतून न्याय, धर्म, निष्ठा या गोष्टी कशा दिसू शकतात हे दाखवते.
त्यामुळे महाभारताचा तो भव्य पट आहे तो अधिक, काय म्हणू, व्यापक आणि मानवी वाटायला लागतो.
अगदी. ज्यांना इतिहास, पुराणकथा आणि त्यातली माणसं, त्यांचे नैतिक संघर्ष यात रस आहे, त्यांच्यासाठी तर हे पुस्तक म्हणजे नक्कीच.
एक पर्वणीच आहे. तर आपण आज जी चर्चा केली त्याचा सारांश काढायचा झाला तर राधेय ही केवळ कर्णाची गोष्ट नाही, ती भावनांचा, वेदनेचा आणि नीतिमूल्यांचा एक सखोल अनुभव देणारी कलाकृती आहे.
हं. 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 ती एका परिचित कथेतील अपरिचित जगात आपल्याला घेऊन जाते. मानवी अस्तित्वाचा शोध आहे तो.
हो.
आणि हे सगळं बोलल्यावर एक विचार मनात येतोच की जेव्हा आपण अशा मोठ्या माहितीतल्या कथांकडे एखाद्या वेगळ्या दुर्लक्षित पात्राच्या दृष्टिकोनातून पाहतो, तेव्हा सत्य किंवा वास्तव ज्याला आपण म्हणतो ते किती सापेक्ष असू शकतं, नाही का?
बरोबर. म्हणजे आपली जी मूळ समजूत असते तिला एक धक्का बसतो.
हो. आणि अशा वेगळ्या दृष्टिकोनांमधून आपल्या त्या मूळ समजुतींना आव्हान मिळतं. तेव्हा आपण नक्की काय शिकतो यावर विचार करायला जागा आहे नक्कीच.